अर्थातच मी अरुणा पुजारी तुमचं सर्वांचं स्वागत करते लाईव्हवरती. तर सर्वांनी लाईव्हवरती येऊ शकता. आणि आज माझी लाईव्ह जी आहे ती वी थोड्या वेगळ्या पद्धतीची लाईव्ह आहे माझी बरं. आज खूप वेगळी लाईव्ह लाईव्ह मी माझी आहे, तुम्ही स्वतः बघू शकता. <laughs> ओके, तर स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा. मी म्हटलं नेहमी बघू, नेहमी आपण तशी लाईव्ह घेतो ना, आज आपण वेगळ्या पद्धतीने लाईव्ह घेऊया, म्हणून आज मी अशी लाईव्ह घेतली आहे. ठीक आहे. जिंदगी एक सफर है सुहाना. मला तर वाटतं हे छान वाटतं मला. तसं लाईव्ह घेण्यापेक्षा हे बरं वाटतं, कारण कसं हे पूर्ण स्क्रीन पर मोठं दिसतंय. ठीक है दोस्तों, स्क्रीन भी बड़ी दिखती है और अच्छा भी लगता है देखने को, और हम खुद को देख भी सकते हैं कि बाबा हम कैसे दिखते हैं. ठीक है, तो फिर से एक बार सभी का welcome है लाइव पर. और जितने भी मेरे जजमान लोग हैं, जितने भी मेरे पहचान लोग हैं, पहचान वाले लोग हैं, सॉरी, सभी का दिल से welcome करती हूँ, स्वागत करती हूँ. आ जाइए लाइव पर. अगर प्लीज़ मैं ऐसी अच्छी लाइव लगती है तो मुझे बताना कमेंट करके, ठीक है. मित्रांनो, अशी जर लाईव्ह माझी दिसत असेल बरी तर मी असे लाईव्ह घेईल, नाहीतर जशी नेहमी घेते, रेग्युलर घेते ना, तशी बरी वाटते तर तसंही सांगा, म्हणजे मी तशी लाईव्ह घेऊ शकते. ठीक आहे. तर अशी बरी आहे का, अशी बरी आहे का लाईव्ह माझी? तर सर्वांना शुभ रविवार, शुभ संडे सगळ्यांना. संडे आज अंडे खाल्ले का नाही तुमच्या घरी तुम्ही मंडळी? सो लाईव्हवरती welcome आहे, सुस्वागतम आहे. ठीक आहे. मला तर अशी लाईव्ह खूप बरी वाटली, कारण कसे म्हणजे खूप छान दिसते असं. ठीक आहे.
तर असंच मला तर बरं वाटतंय. बघू, आज प्रयत्न केलाय. <laughs> अशा लाईव्हवरती किती लोक येतात ते पण बघूया आपण, ठीक आहे. माझा आवाज येत असेल तर प्लीज कमेंट करा. अगर मेरी आवाज़ आ रही तो कमेंट करिए, लाइक करिए. जब तक आप लोग कमेंट नहीं कर रहे हो, मैं चुप बैठूंगी, कुछ नहीं बोलूंगी, ठीक है. जोपर्यंत तुम्ही कमेंट नाही करत, लाईक नाही करत, मी काहीच बोलणार नाही, ठीक आहे. बघू, पहिली वेळ अशी लाईव्ह घेतली आहे <laughs> तर किती लोक लाईव्हला जॉईन होतात ते मला बघायचं आहे. सो मंडळी, प्लीज कमेंट करा. तो आप लोग कमेंट करिए. दोस्तों, पहली बार मैंने ऐसी लाइव आज पहली बार ली हूँ ऐसी लाइव, ठीक है. अरे बाबा, मैंने क्या दबाया? Sorry sorry sorry. और यार, माहिती नाही मित्रांनो, मी काय बटन दाबलं कसलं मला माहिती नाही. ओके, सॉरी. तर कमेंट करू शकता तुम्ही आणि मी सगळ्यांना हे करते, चेक करते मी की कुठलं बटन दाबल्याने काय ऑप्शन भेटतं किंवा काय होतं ते मी बघते आहे. ठीक आहे, मी बघते की काय कुठं म्हणजे असं हे बटन दाबल्यावर काय होतं.
मान जाना लग जाएगी.
तर मंडळी, पुन्हा एकदा welcome आहे.
आई यही है दोनों जोड़ी.
फिर से आपका Welcome है, ठीक है.
ये सेट है.
एक ही सेट है.
अरे.
मला तर असं वाटतं की मी ब्लॉग बनवत आहे असं मला मला तर असं फिलिंग वाटतंय, कारण <laughs> ठीक आहे. प्यार का दर्द है मीठा मीठा. एक सेकंद, आपण स्टँड लावूया. स्टँडवरती मोबाईल ठेवू आपण. एक मिनिट हा. अरे बाबा, सगळं चेक करावं लागतं मित्रांनो. येस. नाही पण अरे बापरे, हे काय झालं? What problem यार? अरे सॉरी मी मित्रांनो. ए भगवान, ए मा माताजी. अरे बाबा, कसं मी मित्रांनो खरं सांगू, मी कन्फ्यूज झाले आहे. खरं सांगते, कन्फ्यूज झाले की स्टँड कसं लावू मी आता. एक मिनटं, असं ठेवू का असं ठेवू, कसं ठेवू? आता हे ओके मंडळी, मी लाईव्ह आता बंद करते ही आणि नेहमीप्रमाणे चालू करते. ठीक आहे, ही बंद करते मी मित्रांनो आणि नेहमीप्रमाणे चालू करते लाईव्ह. ठीक आहे, बाय.